देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. एन डी ए आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये जोरदार लढत सुरू आहे. आज देशातील दुसऱ्या टप्प्यातील मतदान देखील पार पडत आहे. मात्र ठाण्यामध्ये धक्कादायक बाब समोर आली आहे. याचे फोटो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केलेत. यावरून त्यांनी राज्य सरकारवर निशाणा देखील साधलाय. लोकसभा निवडणूक ईव्हीएम मशीनवरच घेण्यात येणार आहेत. याबाबत सुप्रीम कोर्टानं देखील निकाल दिलाय. निवडणुकीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असलेल्या ईव्हीएम मशीन ठाण्यामध्ये भंगारामध्ये पडल्या आहेत. याचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या ऑफिशियल अकाउंटवर हे फोटो देखील शेअर केलेत. ठाण्यामध्ये भंगारात जमा झालेले ईव्हीएम मशीन वापरलं जात असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या आरोपानं एकच खळबळ उडाली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या अधिकृत एक्स अकाउंटवरून ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये भंगारामध्ये जमा झालेल्या ईव्हीएम मशीन्स आणि हजारो मतदान कार्ड सापडल्याचे व्हिडिओ पोस्ट केले आहेत. दोन हजार चौदा सालापासून या वस्तू दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या स्टोअर रूममध्ये पडून असल्याचा दावाही त्यांनी केलाय. ठाणे महानगरपालिकेच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांनी सडकून टीका केली आहे. हा व्हिडिओ पोस्ट करत त्यांनी कॅप्शनमध्ये लिहिलंय की लोकशाहीचा खून का करताय, ठाण्यात काय चाललंय बघा. जितेंद्र आव्हाड यांनी या पोस्टनंतर प्रतिक्रिया देत अनेक प्रश्नही उपस्थित केले.
तर एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे, काय आहे नेमका?
नाही, काल ठाण्यामधील दादोजी कोंडदेव मैदानाच्या एका जिन्याखाली असलेल्या खोलीत, म्हणजे ते खोली कोणाकडे लक्षात जाणार नाही अशा खोलीत ई व्ही एम सापडले, मतपत्रिका सापडल्या. त्याच्यातली सर्वात मोठी गोष्ट असेल, जर ठाणे जिल्ह्यात शंभर ई व्ही एम आले तर ते शंभर ई व्ही एम परत मॅच करून कलेक्टरच्या हातात किंवा निवडणूक अधिकाऱ्याच्या हातात द्यावे लागतात. मग ही ई व्ही एम राहिले कसे? हे कुठले ई व्ही एम आहेत? ई व्ही एमचा घोटाळा होतो, ई व्ही एम बदलले जातात, ही जी मनातली साशंकता आहे ती आज एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागत होता आणि दुसरीकडे ई व्ही एम सापडत होते. आणि मी ई सर्वोच्च न्यायालयाच्याही निकालाशी फार सहमत आहे असं नाही. मला माझं मत कुठे गेलं हे कळलंच पाहिजे. माझ्या मनात शंका का राहावी? मी माझं मत कोणाला दिलंय हे मला कळलंच नाही तर माझ्या मनात संशय राहणार ना की माझं मत नक्की कुठे गेलंय. माणसाचं मन संशय असतं आणि ह्या संशयापायीच अमेरिकेचं त्यांनी ई व्ही एम मशीन्स काढून घेतले. आपल्या देशाची लोकसंख्या किती आहे ह्याच्यावर काही ठरत नाही. आपल्या देशाची लोकसंख्या आहे, रेशन वाटतो ना, आपल्या देशाची लोकसंख्या आहे, आपण आपल्या न्याय ह्याच्यात काही बदल करतो का?
लोकसभा निवडणुकीची पाचव्या टप्प्याची सुरुवात झाली असून शुक्रवार सव्वीस मे पासून उमेदवारांचे नामनिर्देशन अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. अवघे पाच दिवसच उमेदवारांना हे अर्ज भरता येणार असून सुट्टीचे दिवस वगळून उमेदवारांना उमेदवारी अर्ज भरता येणार आहेत. तसंच जिल्ह्यातील तीनही लोकसभा मतदारसंघाची संपूर्ण तयारी झाली असून संपूर्ण निवडणूक विभागाची टीम सज्ज झाली असल्याचं ठाणे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी ठाण्यातील नियोजन भवन येथील पत्रकार परिषदेत सांगितलं. जिल्ह्यात पंचवीस ठाणे, चोवीस कल्याण आणि तेवीस भिवंडी असे तीन लोकसभा निवडणुकीचे मतदारसंघ आहेत. पाचव्या टप्प्यात ठाणे जिल्ह्याची निवडणूक होत आहे. या तीन मतदारसंघात सव्वीस एप्रिल ते तीन मे सुट्टीचे दिवस वगळून उमेदवारांना निवडणुकींचे अर्ज भरता येणार आहेत, तर चार मे रोजी छाननी आहे. सहा मे रोजी उमेदवारांना अर्ज मागे घेता येतील आणि तीस तारखेला मतदान होणार आहे. तसंच मतमोजणीचा दिनांक चार जून असणार आहे. अर्ज भरण्याच्या ठिकाणाहून शंभर मीटर अंतरातील परिसरात तीन गाड्या आणि उमेदवार सोबत चारच जण उपस्थित राहण्यास परवानगी आहे. वीस मे रोजी सोमवार असल्यानं तसंच मतदानाचा दिवस असल्यानं त्या दिवशी शासनानं सुट्टी जाहीर केली आहे. परंतु शनिवार, रविवार आणि सोमवार सलग तीन दिवस सुट्ट्या असल्यानं मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्याकरिता सोमवारी वीस मे रोजी अवश्य मतदान करावं असं जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी सांगितलं.
तेवीस भिवंडी, चोवीस कल्याण आणि पंचवीस ठाणे या तिन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या दिनांक सव्वीस एप्रिलपासून नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार आहे. ते तीन मे पर्यंत स्वीकारले जाणार आहेत. त्याचा सविस्तर कार्यक्रम आपल्यामार्फत प्रसारित करण्यात आलेला आहे. भारत निवडणूक आयोगाने तो प्रसारित केलेला केलेला आहे. नामनिर्देशन पत्र सादर करायचा अंतिम दिनांक तीन मे आहे. छाननी चार मेला होणार आहे. सहा मे पर्यंत ते विड्रॉल केलं जाणार आहे आणि वीस मे हा मतदानाचा दिवस असणार आहे. या मतदानासाठी जिल्हा प्रशासन पूर्णतः सज्ज असून जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आवश्यक असलेली मतदान केंद्र, मतदान मतदानासाठी आवश्यक असलेलं मनुष्यबळ, मतदानासाठीची मतदान यंत्र, मतदार याद्या ह्या सर्वांची पूर्णपणाने चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. साधारणपणाने आपल्या जिल्ह्यामध्ये सहा हजार पाचशे ब्याण्णव इतकी मतदान केंद्र आहेत. या सगळे मतदान केंद्राची तपासणी करण्यात आलेली आहे. त्या सगळ्या मतदान केंद्रावर ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीची उपलब्धता करून देण्यात येत आहे. या मतदान केंद्रासाठी आवश्यक असलेला मनुष्यबळ एकतीस हजार च्या आसपास एकतीस हजार आहे. त्याशिवाय वेगवेगळ्या निवडणुकीच्या का संदर्भामध्ये काम करणारे जे कार्यालय आहेत त्यामध्ये अकरा हजाराच्या आसपास मनुष्यबळ काम करतोय. तर एकत्रितपणानं जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भामध्ये काम करणारं मनुष्यबळ विचारात घेतलं तर साधारणपणे बेचाळीस हजार नऊशे इतकं मनुष्यबळ या याच्यामध्ये काम करतं, निवडणुकीच्या कामामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या कामामध्ये काम करते.
ईव्हीएम की बॅलेट पत्रिका यावरून देशभर दावे प्रतिदावे सुरू असतानाच ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये चक्क भंगार जमा झालेलं ईव्हीएम आणि हजारो मतदान कार्ड सापडलेत. या सर्व वस्तू चक्क भंगारात विकल्या जाणार आहेत. दोन हजार चौदापासून निवडणूकविषयक साहित्याकडे कोणाचंच लक्ष नसल्याचंही या निमित्तानं उघडकीस आलंय. ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या प्रेक्षक गॅलरीखाली काही रिकाम्या खोल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या या वास्तूमध्ये निवडणूक आयोगाकडून काही वस्तूंचा साठा करण्यात आला होता. सन दोन हजार चौदापासून साठा करून ठेवलेल्या या वस्तूंकडे कोणाचंही लक्ष नव्हतं. आज अचानक आठवण झाल्यानंतर निवडणूक अधिकाऱ्यांनी तलाठी, पोलीस, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत ही खोली उघडण्याचा प्रयत्न केला. अर्धवट तुटलेल्या दरवाजाला लावलेलं कुलूप चावीनं उघडण्याचा प्रयत्न करूनही ते कुलूप उघडलं जात नसल्यानं अखेरीस ते दगडानं तोडण्यात आलं. या खोलीत प्रवेश केल्यानंतर आतमध्ये विजेची व्यवस्था नसल्याचंही आढळून आलं. याशिवाय या खोलीत अनेक पेट्याही आढळल्यात. गंज लागलेल्या या पेट्या उघडल्या असता त्यामध्ये बंद लिफाफे, मतदान ओळखपत्र आणि ईव्हीएम सापडले. या सर्व वस्तू भंगारात विकण्याचे आदेश देण्यात आले. दरम्यान ठाणे महानगरपालिकेकडून सन दोन हजार चौदामध्ये ही खोली निवडणूक आयोगाला गोदाम म्हणून वापरण्यास दिली होती. मात्र त्यानंतर ही खोली उघडण्यातच आली नव्हती. अनेक मतदारांचं ओळखपत्रही वाटप केलं नसल्याचं या निमित्तानं उघडकीस आले. एकीकडे कळवा रुग्णालयाचं नूतनीकरण होत असून पेपरलेस ते सुपर स्पेशालिटी रुग्णालयापर्यंत अद्ययावत बदल घडत असताना कळवा रुग्णालयाच्या मागील बाजूस पडलेल्या भंगार सामानामुळे रुग्णालयाचा कोंडवाडा झाला असून या भंगाराचं करायचं काय असा सवाल रुग्णालय कर्मचाऱ्यांपुढे पडला आहे. गेली अनेक दिवस हा भंगार या परिसरात पडून राहिल्यानं डासांचं प्रमाण वाढले. त्यामुळे रुग्ण बरा होण्याऐवजी त्यांच्या आजारात भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांकडून केल्या जात आहेत. ठाण्यातील कळवा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आता काट टाकत आहे. नवीन अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणं, रुग्णांच्या रांगा कमी करण्यासाठी पेपरलेस यंत्रणा, I C you beds, वॉर्डची स्वच्छता, रुग्ण आणि नातेवाईकांसाठी वाचनालय अशा नवनवीन सुविधांनी अद्ययावत होत असलेल्या रुग्णालयाच्या मागील बाजूस मात्र भंगार सामानांचा कोंडवाडा तयार झालाय. रुग्णालयातील जुनं फर्निचर, खाटा, टेबल, खुर्च्या, लोखंडी जाळ्या, कपाट आदींचा भंगार येथे वाटेतच अस्ताव्यस्त ठेवण्यात आल्यानं या समोरच असलेल्या वॉर्डमध्ये या भंगारांमुळे मच्छरांचा उपद्रव वाढला असून रुग्ण बरा होण्याऐवजी त्यांच्या आजारात भर पडत असल्याच्या तक्रारी रुग्णांच्या नातेवाईकांकडून केल्या जात आहेत. हे अनावश्यक भंगार सामान अडगळीतून काढून त्याची लवकरात लवकर विल्हेवाट लावण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते.
एकीकडे रुग्णालयाचं रुपडं पालटत असताना या भंगारचं करायचं काय असा सवाल येथील सफाई कर्मचारीही करत आहेत. वरिष्ठांकडून या सामानाच्या विल्हेवाटीसाठी कोणतेच आदेश किंवा कार्यवाही होत नसल्यानं ते तिथेच अनेक दिवस पडून असल्याचं काही कर्मचाऱ्यांनी खासगीत सांगितलं. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातील दिव्यांग मतदारांनी मतदान करावं यासाठी जिल्हा निवडणूक यंत्रणेनं विशेष व्यवस्था केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस ही निवडणूक दिव्यांग मतदारांसाठी सुलभ निवडणूक होण्याकरिता जिल्हा निवडणूक प्रशासनानं मतदान केंद्र तळमजल्यावर आणण्यासह केंद्रांवर रॅम्पची व्यवस्था, व्हीलचेअर उपलब्ध करून देणं, मतदानासाठी प्राधान्य, मदतनीस देणं यांच्यासह विविध सुविधा देण्याची तयारी केली आहे, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अशोक शृंगारे यांनी दिली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी ठाणे जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण आणि ठाणे या तीनही मतदारसंघात राज्यातील पाचव्या टप्प्यात येत्या वीस मे रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी जिल्हा निवडणूक प्रशासनानं स्वीपच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जनजागृती केली आहे. तसंच मतदानापासून कोणताही घटक वंचित राहू नये यासाठी संपूर्ण तयारी प्रशासनानं केली आहे. ज्या इमारतींमध्ये एक किंवा दोन मतदान केंद्र असतील तेथे एक व्हीलचेअर, दोन ते तीन मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी दोन व्हीलचेअर आणि चार ते पाच मतदान केंद्र असलेल्या ठिकाणी तीन व्हीलचेअर उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. याबरोबरच दिव्यांग मतदारांना सुलभ व्हावं यासाठी तीनही लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्र ही तळमजल्यावर आणली आहेत. तसंच आवश्यक तेथे रॅम्पची व्यवस्था करण्यात येणार आहे. मतदान केंद्रांमध्ये दिव्यांगांना मतदानासाठी प्रथम प्राधान्य देण्यात येणार असून आवश्यकतेनुसार मदतनीसही देण्यात येणार आहे. मतदान केंद्र परिसरात पिण्याचं पाणी, वैद्यकीय सुविधा, शौचालय, विश्रांती कक्ष इत्यादी सुविधाही उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तसंच दिव्यांगांना मतदान केंद्रांवर आणणं आणि परत घरी सोडण्यासाठी वाहतुकीची व्यवस्था करण्यात येणार असल्याचं उपजिल्हा निवडणूक अधिकारी अर्चना कदम आणि समन्वयक अधिकारी संजय बागुल यांनी सांगितलं.